Karjat तालुक्यातील नेरळ कोलिवली येथील सटू आईचे मंदिर असून पौष महिन्याच्या पहिल्या दिवशीच मोठ्या उत्साहात जत्रा भरली जाते. या जत्रेत ठाणे, मुंबई, खालापूर, कर्जत, नवी मुंबई, मुरबाड, पुणे येथून भक्त भाविक आपले नवस घेण्यासाठी तसेच ते फेडण्यासाठी श्रद्धेने येत असतात. ही जत्रा एक महिना चालत असते. या सटू आईकडे ज्याला मूलबाळ होत नाहीत असे नवीन जोडपे आपल्याला मूलबाळ होण्यासाठी नवस घेण्यासाठी येत असतात. अशात ज्या भक्ताचा नवस पूर्ण झाला आहे, त्याला फळप्राप्ती झालेली आहे, तो भक्त नवस फेडण्यासाठी मुलाला घेऊन पुन्हा येत असतो. ज्या जोडप्याने नवस घेतला आहे त्याला सटू आई पावते असे नवस घेतलेल्या जोडप्याकडून बोलले जात आहे.
जत्रेचं महत्त्व असं आहे का लोक नवस घेतात लहान मुलासाठी, मूल होण्यासाठी, तर ते पौष महिन्यामध्ये फेडत जातात. जत्रेसाठी फार ठाणा, मुंबई म्हणजे पुन्हा इथून लोक येतात. प्राप्त होते तोच फेरायला येतो असा प्राप्त तो होतोय. स्थापना झालेली फार आमच्या आजोबा जवळजवळ 300-400 वर्ष व्हायला आले. अनुभव हे लोकांना नवस घेतलेला पावन होतो.
Karjat Liveसाठी मोतीराम पादीर, कशेळे.